भारतीय वाहन भारतीय वाहन खरेदी विक्री संघटना ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर पूर्ण भारतामध्ये पसरलेली आहे. आम्ही आजपर्यंत महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारतामध्ये अठ्ठेचाळीस हजार अठ्ठेचाळीस हजाराच्या वरती सभासद नोंदणी झालेली आहे. त्यानंतर कुठलाही व्यवहार असो, काही असो, जर संघटनेचा माणूस ज्या ठिकाणी फसत असेल त्या ठिकाणी प्रॉपर तिथली जी लोकलची बॉडी आहे ती त्याला पूर्णपणे मदत करते आणि पूर्ण त्याचा व्यवहार मोकळा करून देते. आरिफ खान साहेब यांचं कायम स्वरूपी खालच्यातल्या खालच्या माणसाला सुद्धा मार्गदर्शन लागते लागतो. आणि जळगाव जिल्ह्याचं म्हटलं म्हणजे आमचे हितेश पाटील आहेत जिल्हाध्यक्ष, त्यांना कोणी कोणाला काही अडचण आली तर त्यांना संपर्क करू शकतात. शहर अध्यक्ष आहेत हर्षल मावळे, तालुका अध्यक्ष आहेत आमचे हितेश अंबाई. जर इथं लोकलमध्ये काही प्रॉब्लेम आले तर त्यांना तुम्ही लोकलचा हितेश अंबाईला सांगू शकतात.
हेलो. उनका लड़का बात कर रहे।
आमचं संघटनेचं काम पूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. आज आता तीन वर्षानंतर आम्हाला रजिस्ट्रेशन नंबर मिळाला.
हम्म हम्म. हाँ, बोलो ना.
तर ते रजिस्ट्रेशन नंबर म्हणजे काही एक
हम्म, कहाँ पर है दुकान? ये लड्डा फार्म में लगे तुम कल आओ ना, आज संडे बंद रहता आज.
आपला धर्मदाय आयुक्ताचा रजिस्ट्रेशन नंबर नसून आपले लेबर कोर्ट
हाँ, वही दो हजार चौदह की है.
लेबर कोर्टाचा रजिस्ट्रेशन नंबर आहे. त्यामुळे आपल्याला हा वेळ लागला, त्यासाठी आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.
दो हजार चौदह, दो हजार चौदह.
आणि आता आम्ही पर प्रत्येक महाराष्ट्राचं नव्हे तर पूर्ण भारताचे I D card आणि नियुक्तीपत्र देणार आहेत लवकरच.
होगा सात लाख रुपए. होगा सात लाख रुपए.
त्यामुळे आपण हे सर्व मेळावे घेत आहे. तरी आता पुढचं मार्गदर्शन आमचे जिल्हाध्यक्ष हितेश पाटील हे करतील.